सरकार karjmafi करणार आहे. मार्च दोन हजार सव्वीसच्या बजेटमध्ये त्यासाठी तरतूद होणार आहे आणि तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत karjmafi होणार आहे. या संदर्भात शेतकऱ्यांचे प्रश्न होते की कोणकोणत्या बँकांचे कर्ज माफ होते, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही घेतलेल्या बँकेचे कर्ज माफ होणार आहे का हे सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. नागपूरला जे आंदोलन झालं त्यानंतर कर्जमाफीची तारीख मिळाली आणि काल परवा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar यांनी अशी माहिती दिली की मार्चच्या बजेटमध्ये ज्या ज्या घटकांना karjmafi द्यायची आहे त्यांच्यासाठीची तरतूद आम्हाला करावा लागणार आहे. त्यामुळे हे नागपूरच्या karjmafi आंदोलनाचं एक मोठं यश आहे. आता आपण शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता की कोणकोणत्या बँकांचं कर्ज माफ होऊ शकतं त्याच्यावर बोलूयात. तर तीन पद्धतीच्या बँका असतात, एक राष्ट्रीयकृत बँक, दुसरी म्हणजे ग्रामीण बँक आणि तिसरी म्हणजे सहकारी बँक. याच बँकांची प्रामुख्यानं सरकार karjmafi करत असतं आणि त्यांच्या मनात आलं तर मग खाजगी बँका सुद्धा घेतं. तर त्या त्याविषयी आपण जाणून घेऊयात. मग राष्ट्रीयकृत बँका म्हणजे काय तर ते बघा पहिले. म्हणजे राष्ट्रीयकृत बँका म्हणजे नॅशनलाइज बँका, जसं की त्याच्यामध्ये कोणकोणत्या बँका येतात, <clears throat> State Bank of India, Bank of India, Punjab National Bank, Bank of Baroda, Union Bank of India, Canara Bank, Bank of Maharashtra, Central Bank of India, Indian Bank, UCO Bank, Punjab and Sind Bank. या आहेत सरकारी बँका ज्या की ग्राहकांना, नागरिकांना सेवा पुरवतात बँकिंगच्या. ठीक आहे. त्यानंतर आहेत आता ह्या ज्या सरकारी बँका आहेत यापैकी जर तुम्ही कर्ज घेतलेलं असेल आणि ते पीक कर्ज असेल तर ते सरकारच्या अटी शर्तीमध्ये बसले तर ते माफ होणार आहे. त्यानंतरचं आहे सरकारी बँका, सहकारी. आपण सरकारी बघितल्या, आता सहकारी. सहकारी म्हणजे कोऑपरेटिव्ह बँका. त्याच्यामध्ये कोणकोणत्या आहेत? राज्य सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक, शहरी सहकारी बँक आणि औद्योगिक सहकारी बँका. तर याच्यामध्ये प्रामुख्याने आपला संदर्भ किंवा संबंध हा राज्य सहकारी बँक आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेशी येतो. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकांचे कर्ज घेतलेले, त्याला आपण सोसायट्या म्हणतो, तर किंवा सहकारी सोसायट्यांचं पण कर्ज घेतलेले. आता जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे कोऑपरेटिव्ह बँक. ठीक आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, तर कोणकोणत्या ह्या कोऑपरेटिव्ह बँक आहेत, तर the Maharashtra State Cooperative Bank Limited म्हणजे भारतातील सर्वात मोठी सहकारी बँक आहे. त्यानंतर सारस्वत कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, त्यानंतर the Wai Urban Cooperative Bank Limited, त्यानंतर the Pachora Cooperative Bank Limited, त्यानंतर नवी मुंबई कोऑपरेटिव्ह बँक. ह्या झाल्या सहकारी. आता सरकारी आणि सहकारीमध्ये फरक आहे. ठीक आहे. आता आपण पहिले सरकारी बघितल्या, Bank of India, State Bank, X Y Z, आणि नंतर आपण आता सहकारी बघितल्या. आता आपण शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात जर का सहकारी बँकांचा विषय जर घेतला तर त्यांनी पीक कर्ज कुठं घेतलेलं असतं, ते म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँका. आता आपण माहिती आहे B D C T, C C, N D C C. N D C C म्हणजे नाशिकची बँक, बीडीसीसी म्हणजे बुलढाण्याची बँक. म्हणजेच काय, प्रत्येक जिल्ह्याला सहकारी मध्यवर्ती बँक आहे आणि त्या बँकाच्या त्या जिल्ह्यामध्ये जाळं आहे आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक कर्जाचा पुरवठा केला जातो आणि त्या पद्धतीची जी पद्धत असते त्या झाल्या सहकारी बँका. आपल्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात ह्या सहकारी बँकेतनं बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती जशी आमची आहे तशी जिल्हा मध्यवर्ती बँकातनं कर्ज घेतलेलं आहे. त्यानंतर तिसरा टप्पा येतो ग्रामीण बँकाचा. तर ग्रामीण भागातील जनतेपर्यंत सेवा पोहोचवणारी बँक म्हणजे ग्रामीण बँक. ठीक आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्र ग्रामीण बँक आणि विदर्भ कोकण ग्रामीण बँक. परंतु आता एक मे दोन हजार पंचवीस पासून विदर्भ ग्रामीण विदर्भ ग्रामीण बँक आणि महाराष्ट्र बँक ही मर्ज झालेली आहे. याच्यामध्ये ज्या ज्या कुठ जिथं ज्या बँकेच्या नावामध्ये ग्रामीण शब्द येतो त्या सगळ्या बँका या कर्जमाफीसाठी पात्र आहेत. त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलेलं आहे त्यांचं पीक कर्ज माफ होईल. त्यानंतरचा विषय येतो खासगी बँकांचा. आता हे सरकारच्या मनावर डिपेंड करतं की खासगी बँकांना karjmafi द्यायची की नाही द्यायची. बऱ्याच वेळेस सरकारनं खासगी बँकांचं सुद्धा कर्ज माफ केलेलं आहे. त्याच्यामध्ये मग एच डी एफ सी असेल, I C I C I असेल, ऍक्सिस असेल, I D B I असेल किंवा एक्स वाय झेड ज्या खासगी बँका आहेत त्यांचं सुद्धा क्रॉप लोन सरकारनं माफ केलेले आहे. परंतु हे सरकारच्या शासन निर्णयावर डिपेंड करतं. परंतु खरं बघायला गेलं तर नॅशनलाइज बँका, ज्या सरकारी बँका आपण म्हणतो, कोऑपरेटिव्ह बँका ज्यांना आपण सहकारी बँका म्हणतो आणि ग्रामीण बँका, या तीन बँकांची तर शंभर टक्के karjmafi होती, पण ती पीक कर्जाचीच माफी होणार आहे. शेती निगडीत फक्त पीक कर्जाचीच सरकार माफ करणार आहे, त्याच्यामध्ये अटी शर्ती लावणार आहे आणि त्या अटी शर्ती एप्रिलच्या पहिल्या आठवड्याच्या आत फायनल होऊन त्यासाठी म्हणजे त्याच्या आधीच त्या फायनल होणार आहेत किंवा त्यासाठीची एक संभाव्य तरतूद ही मार्चच्या बजेटमध्ये माननीय अर्थमंत्री उप उपमुख्यमंत्री ajit pawar करणार आहेत अशी त्यांनी माहिती दिली. मी त्याच्यावर व्हिडिओ सुद्धा त्या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी आपले सातबारे पतसंस्थांना गहाण दिलेत आणि मोठ्या पद्धतीने त्या ठिकाणी कर्ज काढलेलं आहे. तर या रूल रेग्युलेशन मध्ये पतसंस्था येत नाहीत. ज्या पतसंस्था आहेत, फॉर एक्झाम्पल जगातली सगळ्यात मोठी पतसंस्था ती आमच्या बुलढाण्याची आहे, ती म्हणजे बुलढाणा अर्बन. ती पतसंस्था किंवा इतर ज्या एक्स वाय झेड वेगवेगळ्या नावांनी ज्या पतसंस्था निघालेल्या आहेत त्या पतसंस्था याच्यामध्ये येत नाहीत. याच्यामध्ये सरकारी बँका, सहकारी बँका, ग्रामीण बँका आणि सरकारच्या मनात आलं तर खाजगी बँका, इतक्याच बँकांची karjmafi होते. आता तुम्ही या संबंधित बँकांमधून कर्ज काढलेलं आहे का, किती काढलेलं आहे, त्याच्यानंतर तुम्ही कधीपासून थकीत आहात आणि तुम्हाला अजून याच्यामध्ये काय क्लॅरिफिकेशन पाहिजेत, अजून सोप्या भाषेमध्ये काय समजून घ्यायचे ते मला कमेंट्समध्ये सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.